आजपासून पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळाला. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांना मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. याशिवाय नाशिक आणि कोल्हापुरात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे, तर संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भातील नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, भंडारा, वाशिम आणि यवतमाळ इथं विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता आहे. याशिवाय चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. गेल्या काही दिवसात विश्रांती घेतलेल्या मान्सूनचे वारे राज्यात शुक्रवारपासून पुन्हा सक्रिय झाले. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान खात्यानं आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. खानदेशातील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागानं जारी केलेल्या अंदाजानुसार सध्या वायव्य बंगालच्या उपसागरात ठळक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. या दाबाला लागूनच जवळपास 7 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्यामुळे राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात चढउतार सुरूच आहे. एकीकडे ऊन आणि सावल्यांचा हा खेळ सुरू असताना दुसरीकडे तुरळक ठिकाणी देखील पाऊस झालाय. आज वातावरणात पुन्हा बदल होऊन जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.